पिंपरी चिंचवड भाजप शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांच्या नेतृत्वाखाली पिंपळे सौदागर येथे भव्य समरसता रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात हजारो नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. प्रत्येक धर्म, जाती धर्मातील महिलांनी पुरुष नागरिकांना राखी बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा केला. महिलांनी राखी बांधून आशीर्वाद घेत भावबंध दृढ करण्याचा संदेश दिला. सर्व समाज, जाती धर्मातील लोकांना एकत्र आणणारा हा उपक्रम नागरिकांनी कौतुकाने स्वीकारला. शत्रुघ्न काटे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम सामाजिक ऐक्याचा संदेश देणारा ठरला. या कार्यक्रमात पारंपरिक व सांस्कृतिक वातावरण अनुभवायला मिळाले. रक्षाबंधनाच्या निमित्ताने बंधुत्व आणि एकतेचा अनोखा उत्सव पिंपळे सौदागरात रंगला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी भाजप कार्यकर्त्यांनी मोठी मेहनत घेतली. या निमित्ताने शत्रुघ्न काटे यांनी नागरिकांना एकतेचा आणि भाईचाऱ्याचा संदेश दिला. कार्यक्रमात अनेक मान्यवर व स्थानिक नागरिक उपस्थित होते. भाजप पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने या कार्यक्रमातून एक विशेष उपक्रम राबवण्यात आला. शहरातून 1,40,000हून अधिक राख्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. हा संकल्प पूर्ण करण्यासाठी महिलांचा आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. रक्षाबंधनासोबतच सामाजिक ऐक्याचा संदेश देणारा हा कार्यक्रम ठरला. यावेळी संजय भिसे, कुंदा भिसे, मनोज भ्रमणकार व पक्षातील पदाधिकारी, नागरिक व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रक्षाबंधन आहे, त्यानिमित्ताने पिंपरी चिंचवड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने समरसता रक्षाबंधनाचे आयोजन करण्यात आले. आपण पाहतोय पिंपळे सौदागरमध्ये स्वतः शहर अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे यांच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आलाय. प्रत्येक समाजातील घटकाकडून जे आहे आज या ठिकाणी राखी बांधण्यात येते. जे समाजातील वेगवेगळ्या धर्माच्या, जातीच्या सगळ्या महिलाच या ठिकाणी आहेत. आपल्या बंधूंना जे आहे या ठिकाणी राखी बांधतात आहे. स्वतः शत्रुघ्न बापू काटे आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमके हा उपक्रम काय, ह्याच्या मागची कल्पना काय होती. आपण पाहतोय मोठ्या संख्येने सगळ्या महिला या ठिकाणी जमल्यात. पिंपळे सौदागर परिसरातील पुरुष मंडळी आहेत, त्यांना राखी बांधण्याचा या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे. कशा पद्धतीचा कार्यक्रम आहे?
आजचा हा कार्यक्रम आपण रक्षाबंधन थोडा वेगळ्या प्रकारे घेतला. त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माच्या माता भगिनींना खरं तर एक रक्षणाची जबाबदारी आहे. आज आपण इथे पाहिले असेल की पिंपळे सौदागरमध्ये जेवढे आमच्या स्वच्छता कर्मचारी आमच्या भगिनी आहेत, खरं तर यांची रक्षणाची जबाबदारी खरं तर सगळ्यांचीच आहे आणि हा करण्याचा एक प्रयास आमचा सगळ्यांचा आहे. म्हणून आज पिंपळे सौदागरमध्ये आम्ही संपूर्ण पिंपळे सौदागर वासियांच्या वतीने आम्ही सगळ्या समाजातील सगळ्या भगिनींना बरोबर घेऊन खरं तर आम्ही त्यांच्या रक्षणाची जबाबदारी या ठिकाणी घेतलेली आहे आणि म्हणून आजचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम एक आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
असं देखील समजते भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना 1 लाखहून अधिक म्हणजे 1,40,000 एवढ्या राख्या तुम्ही संपूर्ण शहरात गोळा करण्यात याची सुरुवात आज इथून झालेली आहे. कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे, साधारण कधीपर्यंत त्यांच्यापर्यंत हे राख्या पोहोचणार?
आपण सगळ्यांनी पाहिले असेल की या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ जेव्हापासून मुख्यमंत्री झालेत त्याच्या अगोदरच्या काळात आणि आताच्या काळामध्ये सुद्धा खास करून बहिणींसाठी खूप म्हणजे या राज्यातील भगिनींसाठी खरं तर चांगलं सरकार, राज्य सरकार काम करतंय. ज्या ज्या वेळेस आम्ही समाजामध्ये फिरत असताना माता भगिनींना भेटत असताना प्रत्येकाला कुठंतरी देवाभाऊंचा आभार मानायचं होतं. मग त्याचंच औचित्य साधून आम्ही खरं तर रक्षाबंधनाचं निमित्त साधून आम्ही प्रत्येक भगिनींकडं एक राखी हे देवाभाऊंपर्यंत पोहोचवतोय. साधारण 1-1.5 लाखचं टार्गेट आमच्या या संपूर्ण शहरातून आहे. कारण उत्स्फूर्तपणे आपण सगळे पाहतात की सगळ्याच श्रेणीतल्या आमच्या माता भगिनी देवाभाऊंना कुठंतरी संदेश द्यायच्या उद्देशातून आजचा दिवस त्यांनी पण केलेला आहे की त्यांचे त्यांना आभार मानायचे आहेत मुख्यमंत्र्याचे की जेवढ्या लाडकी बहीण योजनासारखी योजना असेल, आपण पाहिलं की जेवढ्या माता भगिनींसाठी योजना असेल, खास करून महिलांची योजना असेल, हे देवाभाऊंनी एवढ्या ग्राउंड लेवलपर्यंत राबवलेल्या आहेत. आणि प्रत्येक भगिनीच्या मनामध्ये होतं की बाबा देवाभाऊंचा आम्हाला आभार मानायचं आहे, आजचा रक्षाबंधनाचा दिवस चांगला आहे म्हणून आम्ही त्याच्यामध्ये त्यांना आम्ही एक इनोलप देतोय. आणि तुमच्या मनामध्ये जे वाटेल एक राखी आणि देवाभाऊंबद्दलचे दोन शब्द ते तुम्ही तुमच्या मनापर्यंत लिहायचं, असा आमचा उपक्रम आहे.
तर शहरात 1400हून अधिक बूथ आहेत. प्रत्येक बूथवर असं समजतंय की 100हून अधिक राख्या ज्या आहेत गोळा करण्याचा संकल्प आहे. कशा पद्धतीने संपूर्ण शहरभरात हे राख्या जमा करण्यात येतात?
नाही, आमचं 1400-42 आमचे बूथ जरी असेल तर उत्स्फूर्तपणे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या व्यतिरिक्त सगळेच मंडळी करत याच्यामध्ये सहभागी आहेत. आणि तुम्ही आपण पाहिलं की इथे की एवढा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये देवाभाऊंवरती विश्वास आहे हे आमच्या सर्व माता भगिनींचा, म्हणून खरं तर हा उपक्रम होतोय. आणि बूथ पुरता मर्यादित नसून हा संपूर्ण शहर हा उपक्रम राबवतोय.
खरं तर आज सामूहिकरित्या या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम होतोय. प्रत्येक समाजातील महिला जी आहे आपल्या समोरच्या पुरुषाला आपला भाऊ म्हणून जे आहे राखी बांधते. कशा पद्धतीचा उपक्रम आहे हा, काय तुमच्या भावना आहेत?
आज पिंपरी चिंचवड शहरा भाजप यांच्या वतीने आणि आदरणीय आमच्या पक्षाचे शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे यांच्या कल्पनेतनं हा रक्षाबंधनचा कार्यक्रम या ठिकाणी पिंपरी सौदागरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आज या रक्षाबंधनाच्या पिंपरी सौदागरमधील सर्व गोरगरीब महिला तसंच कामगार महिला या सर्वांचं आज त्या रक्षाबंधनचा या ठिकाणी कार्यक्रम आम्ही करत आहोत. आज पिंपरी सौदागरच्या वतीने रक्षाबंधनच्या मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी
सगळ्यात खूप छान हा इव्हेंट घेतलेला आहे तुम्ही, स्तुत्य उपक्रम आहे आणि ह्या अशा पद्धतीचे कार्यक्रम आपल्याला हिंदू माणसांना एकत्रित आणण्याकरता हा फार महत्त्वाचा आहे. कारण की हिंदू संघटन बांधणं आजची काळाची गरज आहे. आपण फार विभक्त होत गेलो, परंतु आपल्याला संघटित करून एक हिंदू मोठा धर्म आणि हिंदुत्व जागरण करणं या दृष्टिकोनातून जो हा कार्यक्रम घेतलेला आहे हा फार महत्त्वाचा आहे.
भविष्याच्या दृष्टीने खूपच सुंदर उपक्रम आहेत, कारण जागृती ही खूप आवश्यक आहे. आजच्या काळात जागृती खूप आवश्यक आहे. एवढंच बोलून मी माझी
कोणत्याही असं नाही की फक्त एकाच धर्माची या ठिकाणी महिला आहेत, सगळ्याच धर्माच्या सगळ्याच जातीच्या महिला आहेत, सगळ्याच प्रकारच्या महिलांनी आज रक्षाबंधन साजरं केलं.
नाही, नाही. सगळ्या धर्मातले आहे, सामूहिक आहे हा कार्यक्रम. त्यामुळे इथे काही असं म्हणताच येत नाही की हा हिंदू धर्म वैयक्तिक असा कार्यक्रम म्हणताच येत नाही.
आज तसं बघितलं गेलं तर रक्षाबंधनाचा हा जो कार्यक्रम आहे, बहीण आणि भावाचं पवित्र नातं, परंतु आज खरी रक्षा ही आपली स्वतःची रक्षा होणं फार जरुरी आहे. कारण आजच्या ह्या दुनियामध्ये मनुष्य जो आहे मानसिक रूपाने फार खचत चाललेला आहे. तणाव असेल, टेन्शन असेल, त्याच्या जीवनातल्या समस्या ज्या आहे त्याच्यापासून त्याला दूर व्हायचं असेल तर त्यासाठी मेडिटेशन करणं हे फार गरजेचं आहे. म्हणजे आपण दुसऱ्यांची रक्षा करतो, पण त्याच्या अगोदर आपली स्वरक्षा म्हणजे आत्मरक्षा करणं फार जरुरी आहे. जोपर्यंत आपल्या ह्या निगेटिव्ह विचारांना आपण काढत नाही तोपर्यंत आपण कोणाचीच दुसऱ्यांची रक्षा करू शकणार नाही. तर जरूर आहे आत्मरक्षा करून त्या परमात्म्याशी आपलं स्नेहाचं नातं जोडणं आणि त्या ईश्वराला सतत आपल्या स्नेहाच्या बंधनामध्ये बांधून ठेवणं हे फार आज गरजेचं आहे आणि त्याचीच मी आज शुभेच्छा सर्वांना देऊ इच्छिते.
कशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे? आज आपण पाहतोय आगळा वेगळा उपक्रम आहे, पहिल्यांदाच आपल्या शहरात राबवण्यात आलाय, काय सांगा?
आजचा जो उपक्रम जो राबवण्यात आला खरंच छान आहे, कारण सगळे RSS समाज असू द्या, ज्येष्ठ नागरिक असू द्या, सगळे पिंपळे सौदागरचे एकत्र आलेले आहेत आणि हे जे स्नेह किंवा हे जे प्रेमाचं जे अटूट नातं आहे ते ह्याच्यातून हे दिसून येतं की एक नातं टिकवल्यासारखं. तर छान वाटते आज सगळेजण एकत्र आलेत ते आणि असेच दरवर्षी येत राहावेत हीच आमची शुभेच्छा आहे.
निश्चितच आपण पाहतोय मोठ्या संख्येने आज पिंपरी चिंचवड शहरातील जे भगिनी आहेत ते आपल्या भावाला या ठिकाणी राखी बांधण्यासाठी आलेले आहेत. खरं तर आपण पाहतोय भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे यांच्या वतीने हा सामूहिक रक्षाबंधनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आणि त्यानिमित्ताने जर आपण पाहिलं तर संपूर्ण शहरभरातून जे आहे 1,40,000 अधिकच्या राख्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पोस्टच्या द्वारे पाठवण्यात येणार आहे. आणि त्यानिमित्ताने जर आपण पाहिलं तर आज सुरुवात झालेली आहे. माझ्या मागे पाहताय मोठ्या संख्येने या शहरातील नागरिक असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सगळेच या ठिकाणी जमलेले आहेत आणि या ठिकाणी सामूहिकरित्या जे आहे रक्षाबंधनाचा कार्यक्रम पार पडतोय आणि याच ठिकाणाहून जे आहे प्रथमच आता या ठिकाणाहून सुरुवात झालेली आहे. इथूनच जे आहे 1,40,000 अधिकच्या राख्या ज्या आहेत ते पाठवल्या जाणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.